हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ सर्वांना. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे 8:30 आणि मी उठली आहे लवकरच. पण आज आहे वटपौर्णिमा, म्हणून म्हटलं की आज सकाळी लवकर उठावं, आवरावं आणि फटाफट काहीतरी बनवून देवाला प्रसाद वगैरे दाखवून नंतर मग वडाच्या झाडाची थोडीशी पूजा करावी, असं सर्व माझा प्लॅन होता आजचा. पण झालं असं की मी चेक केलं बरं का गुगलवरती की कधी काय मुहूर्त आहे, कॅलेंडरमध्ये पण बघितलं, नंतर समजलं की 11:15 किंवा 11:30च्या दरम्यान नंतर मग तो मुहूर्त आहे पूजा वगैरे करायचा. म्हणून म्हटलं ठीक आहे, आवरते. तिकडे अक्षय पण आवरून आता ऑफिसला जायला निघाला आणि मग मी पण आता फटाफट आवरणार, आंघोळ वगैरे करणार आवरून आणि मग मी पण ऑफिसला जाणार. 10चं ऑफिस आहे आणि मग विचार करते की ऑफिसवरून मधून येईल एक तासभराची सुट्टी घेऊन आणि मग त्यावेळेस पूजा वगैरेची तयारी करून जाईल. हे एक जरा जास्तच माझे केस कमी झालेत, त्याबद्दल एक खूप खंत आहे मनामध्ये. आता साडी घातल्यावर नक्की त्याचं काय करायचं हा पण प्रश्न पडला आहे.
नमस्कार सर्वांना, वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तर मी आताशीच आली आहे आता कामाहून म्हणजेच ऑफिसहून आणि आता
महत्त्वाचं हे आहे पूजेचं सामान. यामध्ये अजून काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, जसं की फळ लागतो, आंबा किंवा केळी, हळद कुंकू तर आहेच यामध्ये ऑलरेडी. हे ते सूप आहे जे मी आणून ठेवलं होतं ते, आणि हे पूर्ण ओटीचं सामान, आणि हे आहे माझं आरतीचं ताट, आणि इथे कुंकू. तर असं हळद कुंकू ऑलरेडी याच्यामध्ये आहे आणि हे पूर्ण असं ओटीचं सामान वगैरे. आता इथे तिकडे जाऊनच, त्या झाडाखाली जाऊनच ह्यामध्ये दिवा लावेल, तेल आणि वात, एक माचीस बॉक्स घेईल आणि हे धान्य आहेत गहू, सो हे पण लागतात. आता ह्यामध्ये फ्रूट्स वगैरे ॲड करायचे आहेत. आणि हां, तर मंडळी हे सर्व चालणारच. आता मग मी आवरायला घेते फटाफट, वेळ न करता आवरायचं आहे, काहीतरी खायला बनवायचं आहे, भूक पण लागली आहे, काय खाल्लं नाही आहे सकाळपासून. पाणी मात्र पिलं आहे 2 ग्लास. आणि आता मी आवरायला घेणार. आता बघू शकतो साडी कुठली घालू मला हेच नाही सुचत आहे. तर इकडे अशा माझ्या साड्या आहेत. ही मंडळी आपल्या बायकांचा सर्वात आवडता पार्ट नटणे, सर्वांना आवडतो. मला वाटतंय की सर्वांनाच आवडतो नटायला, तसं मलाही आवडतं. म्हणून मग मी इथे साड्यांचा सेक्शन आहे, विचार करते कुठली घालू. तर मग इकडे अजून बऱ्याच आहेत खालच्या कोणामध्ये, पण आता माझ्याकडे खरोखर तेवढा वेळ नाही आहे, कारण मला पण रिटर्न अजून जायचं आहे पूजा करून ऑफिसमध्ये अपडेट द्यायला. तर मग मी विचार करते एक साडी घेईल कुठली तरी ह्यापैकीच, ही वाली हा कलर मी घातला नाही कधी. सो तर इथे मी बांगड्या गळ्यामध्ये घालण्यासाठी, कानातले आणि हे साडीसाठी पिना वगैरे. आणि ही आहे माझी आज वटपौर्णिमेनिमित्त घालायची साडी. आता मी फेस वॉश केलेला आहे आणि आता मी काय करणार, आवरणार.
एक घर सांभाळून जॉब करणाऱ्या मुलीला आहे ना हे सर्व आहे ना खूप जड जातं बरं का. आता आतुरतेने इच्छेने मी आले मनापासून तिकडनं ऑफिसमधूनच, आणि भरपूर मध्ये मध्ये कॉल वगैरे पण येत असतात. आपल्याला एक रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली असते ऑफिसमध्ये, पण ती पण पार पाडायची असते. आणि मग जाताना पण घाईघाईमध्ये मी तशीच गेली, माझा व्लॉग पण कंप्लीट झाला नाही.
आणि ही आहे सनस्क्रीन, थोडीशी सनस्क्रीन घ्यायची आणि लावायचं.
आणि मला खूप इच्छा आहे की मी माझे व्लॉग कंप्लीट करत जाईल, कारण मला बऱ्याच जणांनी कमेंट केलेले आहेत की रोजचे जे व्लॉग्स आहेत ते कंटिन्यू ठेवा म्हणून. पण मी ट्राय करते जेवढं होईल तसं, मला जेवढ्या ॲड करता येतात तेवढ्या गोष्टी मी ॲड करते डेली रुटीनमधल्या.
मी ही क्रीम वापरत असते बरं का, तर आता थोडीशी राहिली.
तर आता इथे माझा आवरायचा सेक्शन चालू आहे.
थोडासा फाउंडेशनचा लुक देते, पण हे फाउंडेशन नाही आहे, BB cream आहे आणि यामध्ये SPF include आहे 40%.
वटपौर्णिमेनिमित्त तिथे जाऊन पूजा वगैरे करायचं आहे. सो त्यानिमित्त सगळेजण तिकडे साडी वगैरे घालून येतात, म्हणून मग मी पण आता साडी वगैरे घालणार आहे.
सो असं थोडंसं डॉट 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 करून लावलं ना तर चेहरा थोडासा उजाळ दिसतो, बाकी काही नाही.
त्यासाठी मग अगोदर थोडंसं असं आवरून घेते, कारण आपण ऑफिसला जे रोज जातो त्यापेक्षा थोडंसं अजून जास्त नटलेलं कधी पण उत्तम, कारण साडी घालणार आहे म्हणून.
जास्त नाही लावायचं, थोडंसंच लावायचं. आणि अगोदर मॉइश्चरायझर सनस्क्रीन लावूनच लावायचं उन्हामध्ये जर आपण लावणार आहोत तर. तर आता ऑलरेडी दुपारचे 1:30 वाजले, तर ऊन आहे अजून बाहेर, पावसाचं पण वातावरण झालंय तरी गरमी लागते.
सो फायनली इकडं माझं आता थोडं थोडं करून तरी लिपाथोपी चालू आहे आणि असं झालेलं आहे काळं निळं करून.
हां, तर हे झालं.
आता लाल करायचं आहे, ओठांना रंगवायचं आहे. <laughs> सो इकडे लिपस्टिक लावायचं काम चालू आहे. आणि बऱ्याच वेळेस आहे ना मला काही गोष्टी स्ट्रेस म्हणा किंवा टेन्शन, त्रास, झोप न होणे ह्या गोष्टीमुळे चेहऱ्यावरती पिंपल वगैरे येतात, त्याचे डाग पडलेले आहेत काय काय ठिकाणी. सो हे केस एक कापून मी खूप मोठी चूक केलेली आहे असं मला वाटतंय, पण हे अक्षयमुळे झाले सर्व, जो माझा नवरा आहे. पण काय नाही हरकत. विचार करते कशी हेअरस्टाईल करू, पोणी बांधू की अर्धे केस सोडू. काही जरी केलं तरी पण हे साडीवर एवढं काय बरं नाही दिसणार. सो शेवटी मी फायनली ठरवलं असा बुचडा बांधेल, मग ठीक आहे. सो असं फायनली मग मी आता साडी वगैरे घातलेली आहे. पण मंडळी मी तुम्हाला खरं सांगू का, मी अक्षयला कॉल करून बोलवून घेतला आहे. आता इथे मी पूजा वगैरे करताना थोडासा व्हिडिओ काढ म्हणून, पण त्याने चुकी काय केली माहिती आहे का, तिथे एकतर बायकांची भरपूर अशी गर्दी होती, हे बघू शकता, खूप जास्त गर्दी होती आणि येत होत्या जात होत्या. आणि मला तिथे बसून पूजा करताना त्याला लाज म्हणजे थोडीशी वाटते ना ऑब्व्हियसली, एवढे सगळं बायका आणि मी कसं व्हिडिओ काढणार, तर म्हणून तो तिकडेच उभा होता. तर असा व्हिडिओ त्यांनी कॅप्चर केलेला आहे.
सो हे नियोजन व्यवस्थित झालं नाही आहे. तर आजची पूजा छान झाली आणि मग मला फटाफट अजून घरी येऊन चेंज करून परत रिटर्न जायचं होतं ऑफिसला. तर हे सर्व जे आहे मी पूर्ण अर्धा तासामध्ये हे कंप्लीट केलेलं आहे. आजची पूजा, माझा व्हिडिओ, माझं आवरणं, त्यामध्ये जेवण अजून झालेलं नाही आहे, तर आता ते पण बघायचं आहे. सो फायनली माझी पूजा वगैरे सर्व झाली आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आज पहिल्यांदा व्हिडिओवरती साडी घालून व्हिडिओ काढलेला आहे, तर मी कशी दिसत होती ते पण मला कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. Thank you so much. आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you.